आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
कालच महाराष्ट्र प्रदेशचे काँग्रेस अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची आम्ही भेट घेतली. आम्ही आम पक्षाकडे काँग्रेसची उमेदवारीची मागणी केली. त्यांना सर्व सांगलीची परिस्थिती सांगितली. सांगलीची उमेदवारी ही निश्चित झालेली नाही आणि त्यामुळे योग्य तो आम्ही योग्य वेळी विचार करू असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही आता अपक्ष लढवायचं ठर म्हणजे जर पक्षाने दिलं नाही तर अपक्ष लढवायची आम्ही तयारी केली. कालच महाराष्ट्र प्रदेशचे काँग्रेस अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची आम्ही भेट घेतली आणि माझ्याबरोबर संतोष पाटील, अजित सूर्यवंशी तसेच प्रशांत पाटील व कयूम पटवेगार आम्ही चौ ते चौघं पण होते आणि आम्ही आम पक्षाकडे काँग्रेसची उमेदवारीची मागणी केली आणि त्याप्रमाणे त्यांना सर्व सांगलीची परिस्थिती सांगितली आणि त्यांनी आम्हाला निश्चितच चांगला प्रतिसाद दिला आणि अजूनही सांगलीची उमेदवारी ही निश्चित झालेली नाही आणि त्यामुळे योग्य तो आम्ही योग्य वेळी विचार करू असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आम्ही असं पण सांगितलं की पंचवीस टक्के महिलांना उमेदवारी द्यायचं धोरण काँग्रेसचं आहे, तर त्याप्रमाणे आम्हाला ही काँग्रेसची उमेदवारी मिळावी असा आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरलेला आहे. आणि नाना भाऊंनी सुद्धा आम्हाला सांगितली सांगितलंय की नक्कीच महिलांचा इथे विचार होईल.
परिस्थिती सांगितली सांगलीची असं तुम्ही म्हणाल तर नेमकी काय परिस्थिती सांगितली, काय काय आढावा दिला तुम्ही त्यांना?
काय परिस्थिती आहे आताची?
हां,
आढावा काय सांगितला त्यांना?
म्हणजे माहिती काय सांगितली तुम्ही सांगलीची? म्हणजे काय परिस्थिती आहे, परिस्थिती
सांगलीची म्हणजे आम्हाला उमेदवारी का पाहिजे हे सांगितलं.
ते काय काय मुद्दे काय ते?
हां,
म्हणजे तुम्ही मुद्दे काय सांगितले तिथे?
मुद्दे एवढे असे सांगितले की मदन भाऊंच्या नंतर लगेच दोन वर्षांनी निवडणूक लागली होती, त्यामुळे त्यांचं नुकतंच निधन झाल्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा असून सुद्धा तेव्हा मी संभ्रमात होते, त्यामुळे मी उमेदवारी घेतली नाही. आणि तेव्हा पृथ्वीराज पाटील म्हणाले की मला एकदा वहिनी संधी द्या. त्यावेळी आमचा पूर्ण गट हा त्यांच्या मागे राहिला आणि त्यांच्यासाठी काम केलं. तर ह्या वेळेला ह्या वेळेला आमच्या कार्यकर्त्यांची आग्रह आहे आणि माझी सुद्धा इच्छा आहे, त्यामुळे मी ह्या वेळेला उमेदवार उमेदवारी मागितली आहे. आणि गेले वर्षभर मागच्या वेळेस सुद्धा आम्ही जेव्हा मुंबईला गेलो होतो तेव्हा सुद्धा आम्ही पक्षश्रेष्ठींकडे ही गोष्ट सांगितली होती.
लोकसभेच्या वेळा लोकसभा
हां, लोकसभेच्या वेळी ते तुम्हाला माहीतच आहे, तेव्हा पेपरला सगळं आलंच होतं की ही आत्ताच मागितलं असं नाही आहे. हे मागच्या वेळेस ठरलं होतं की ह्या वेळेला आम्हाला संधी द्या, पुढच्या वेळी तुम्ही उभं राहा.
एकोणीसला
हां, एकोणीसला.
त्यावेळी पृथ्वीराज पाटलांनी तुम्हाला सांगितलं होतं की यावेळी बाबा मी उमेदवारी घेतो आणि पुढच्या वेळी तुम्हाला द्या.
नाही, एकदाच मला ह्या वेळेला संधी द्या वहिनी.
जा उद्या उमेदवारी निश्चित होऊ द्या अगर न होऊ दे, तुम्ही जो उमेदवार असेल त्याचं काम करणार का तुम्ही?
हां,
तुम्ही उमेदवार असाल किंवा आणि कोण असेल.
नाही, हां,
हां, तुम्हाला जर का उमेदवारी नाही मिळाली, दुसऱ्याला मिळाली तर तुम्ही त्यांचं काम करणार?
नाही, आम्ही निश्चित उभं राहणार.
काँग्रेसचं जर का तुम्हाला उमेदवारी दिली काँग्रेसचं जर का तुम्हाला उमेदवारी दिली नाही तर अपक्ष म्हणून तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात असणार का?
हां हां, काँग्रेस नक्कीच आमचा विचार करेल, पण आम्ही उभं राहणार हे निश्चित. मी
प्रसंगी बदलायची तयारी आहे.
आहे विशाल पाटील पॅटर्न आहे.
हां, हो,
सांगली पॅटर्न पुढं तसाच नेणार.
भाऊंनी सुद्धा जे केलं होतं, विशाल पाटलांनी केलं तेच
भाऊंचा पॅटर्न होता तोच लोकसभेला आला, तोच लोकसभेला आला.
तेच करावं लागेल.
करावं लागेल. आमचं काम कर्तृत्व आम्ही सिद्ध करून दाखवलंय दोन वेळा, विशाल पाटलांच्या रूपाने आणि मदन भाऊंच्या रूपाने.
त्यांना दावा केलाय शिवसेना म्हणते ही सांगलीला जागा सोडा उद्धव ठाकरे गट. जर शिवसेनेला जागा सोडली तर तुमची भूमिका काय असेल?
आम्ही सांगितलंच, आम्ही उभं राहणारच कुठल्याही परिस्थितीत.
जा हां म्हणजे जागा ही काँग्रेसला सोडली पाहिजे असं पहिला आग्रह राहील तुमचा.
हां, पगरा हां, पहिले आग्रह राहील, पण आम्ही आमची उमेदवारी निश्चित राहील. दोन हजार नऊ साली यांचा जो पराभव झाला मदन भाऊंचा, तर त्याचं शल्य आम्हाला सर्वांनाच, आमच्या कार्यकर्त्यांना आणि मदन भाऊंना तर तेव्हा खूपच ते मनाला लागलं होतं. त्यामुळे हा कलंक धुवून काढण्यासाठी माझी उमेदवारी ही निश्चित असेल. नाही, आपल्याला माहितीच आहे की आम्हाला कधी का काम केलेल्याचा हे श्रेय घ्यायचं नसतं. करोनाच्या काळात जेव्हा महापालिकेचे महापालिकेच्या वेळे आम्ही सगळ्यात जास्त म्हणजे महापालिकेच्या दवाखान्याला जास्त सगळं पुरवलं होतं साहित्य, जवळजवळ प दहा पंधरा लाखाचं मी साहित्य दिलं. मदन भाऊच्या नंतरच सिव्हिल हॉस्पिटलला आपण डायलिसिस मशीन दिलं होतं. परत आमचा मदन भाऊ युवा मंच हा सामाजिक कार्यात नेहमीच पुढे असतो आणि अशी बरीचशी कामं आमची छोटी मोठी झालेली आहेत किंवा पुराच्या काळात सुद्धा म्हणजे आम्ही तेव्हा आम्हाला काही पोस्टरबाजी करायची नव्हती, म्हणजे करत नाही आम्ही. त्यामुळे दो दोन हजार पूर हा सगळं आपल्या इथे नवीन नाही आहे. दोन हजार पाच साली मदन भाऊंनी सुद्धा भरपूर युवा मंचांनी काम केले आणि त्याच्यानंतर सुद्धा आमच्या इथे चार सेंटर आम्ही चालवली होती पुराच्या काळात. संतोषच्या इकडे एक होतं, आपलं दामाणी हायस्कूल, सर्वोदय, अशी चार सेंटर आणि तिथे जास्तीत जास्त लोकं आपली होती, त्यांची सगळ्यांची सोय आम्ही केली होती.
नाही, तुम्ही काम केल्यानंतर पोस्टरबाजी करताय म्हणून पोस्टरबाजी कोण करते नेमकं?
ते ज्यांना करायची ते करतात, आम्ही ते सांगत नाही. का आमची चाळीस चाळीस वर्ष झाली आमचं घराणं हे काम करते.
हा, तिथे यादी दिलेली आहे तुमची. हा,
ही सगळी लोक आम्हाला नवीन नाही आहेत आणि ही सगळी आमची लोक आहेत आणि त्यांची त्यांच्याबद्दल आम्हाला आपुलकी आहे, त्याच्यामुळे मी जाते. आणि मग इथून मागच्या काळात सुद्धा आमच्या घरातले जरी मी नसले तरी आमच्या घरातले तिथे असतातच. नाही, पृथ्वीराज बाबांना गेले अनेक दिवस अनेक महिने मी हेच सांगते की ह्या वेळेला मी उभं राहणार आहे. आणि मागच्या वेळी तुम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या समोर सांगितलं होतं की एक आम्हाला संधी द्या वहिनी ह्या वेळेला, आणि तशी आम्ही संधी दिली आहे. आणि आम्ही तेव्हा काम सुद्धा केले, त्यामुळेच एवढी मतं पडलीत ना, शहाऐंशी हजार.
मागच्या वेळी मागच्या वेळी पृथ्वीराज बाबांना तुम्ही संधी दिली आणि तुम्ही थांबलात. मग या वेळेला तुमची तीच जी अपेक्षा आहे की त्यांनी थांबावं आणि तुम्हाला संधी द्यावी.
नाही, आता आमची मागणीच आहे, हा ती आमची मागणीच आहे आणि आम्ही ते उभं राहणार हे निश्चित आहे.
हा, मग ते सांगा ना.
बघा अजून प्रक्रिया चालू आहे आणि विशालच्या बाबतीत जे घडलं, जनतेने कोणाला साथ दिली आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. वीस नगरसेवक आमच्या सोबत आहेत आणि बाळासाहेब सुद्धा आमच्या बरोबर आहेत.
हा, राहतील अपक्ष राहिले तरी.
हा,
अपक्ष राहिले तरी
तो त्यावेळेचा प्रश्न आहे ना, हा त्यावेळी ठरवतील ना.
म्हणजे पक्षाकडे नाही.
तुम्ही नाना पटोलेंना सांगितलंय का, तुम्ही उमेदवारी दिली तरी लढणार, नाही दिली तरी लढणार म्हणून सांगितलं?
हो, मी सांगितलंय स्पष्टपणे.
दिली नाही तरी लढणार.
हो, आणि त्यांनी दोन वेळा मागे पण मी त्यांना भेटली तेव्हा तू त्यांनी मला सांगितलं होतं वहिनी कामात राहावा असं सांगितलं होतं.
काँग्रेसकडे तुम्ही उमेदवारी मागताय, मात्र अजितदादा पवार गटाने जर का तुम्हाला उमेदवारी द्यायचं ठरवलं, त्यांनी इच्छा व्यक्त केलं, तुम्ही घ्याल ते काँग्रेसने डावलल्यानंतर? कारण अजितदादांची आणि मदन भाऊंची काय,
नाही, आम्ही आता अपक्ष लढवायचं ठर म्हणजे जर पक्षाने दिलं नाही तर अपक्ष लढवायची आम्ही तयारी केली आहे.
पण अजितदादांनी सपोर्ट केला तर घ्याल का त्यांचा सपोर्ट?
जर काँग्रेसनं नाही दिली तर दुसरा पक्ष कुठला स्वीकारणार?
हा, सपोर्ट जे देतील त्यांचा घेऊ.